नमस्कार, AI ऊस या आपल्या व्हिडिओमधील पहिल्या भागामध्ये आपल्याला तुषार जाधव सरांनी आपल्याला माहिती दिली प्लॉटवरील कसं प्रत्यक्षात ऊस पाहिला आपण, त्याचं जे अशा पद्धतीचं वेदर स्टेशन होतं त्याचं डॅशबोर्ड कसे दिसणार आहे, ते मॅपिंग कसं केलं जातं, त्याचं कशा पद्धतीने प्रोसेसिंग केलं जातं आणि आपल्याला त्याचे रिझल्ट येतात, हे आता आपल्याला सर माहिती देतील.
मी संकेत नानासाहेब भोसले. मी आता तुम्हाला माहिती सांगतो की जे आपण वेदर स्टेशन लावलंय शेतीमध्ये त्याची डॅशबोर्डवर कशी माहिती दिसणार आहे. हे अशा प्रकारे ही सगळी माहिती दिसेल. इथं सगळे आपले जे रजिस्टर शेतकरी त्यांची सगळ्यांची माहिती दिसणार इथं, नावासहित, नाव, नंबर्स वगैरे. आता एखाद्या शेतकऱ्याचे ओपन करायचं असेल, जयवंत भोसले, KVK Baramati, तर ही शेतकरी आपण ओपन करू. त्याची आपल्याला अशा प्रकारे सगळी माहिती दिसणार. स्मार्ट इरिगेशनची, म्हणजे पाणी कधी द्यावं लागणार आहे, किती प्रमाण द्यावं लागणार आहे, परत टेम्परेचरची सगळी माहिती दिसणार आहे. जे ग्रीन कलर मध्ये आहे ते म्हणजे ऍव्हरेज आहे आणि सुटेबल आहे क्रॉपसाठी. जे रेड मध्ये वगैरे दाखवले ते नाही आहेत, म्हणजे सुटेबल नाही आपल्या प्लॉटसाठी. हे असे ह्युमिडिटी दिसणार आहे, सॉइल टेम्परेचर दिसणार आहेत, लीफ फिटनेस दिसणार आहे. ही तर तुम्हाला रेंज पण दिसणार आहे, मिनिमम कोणते आणि मॅक्झिमम कोणते. रेनफॉल दिसणार आहे, रेनफॉल तुम्हाला किती झाला, किती प्रमाण झाला ते सगळं दिसणार आहे तुम्हाला. व्हीपीडी दिसणार, वेपर प्रेशर डिफिशियन्सी दिसणार आहे, इव्हॅपोरेशन दिसणार, इव्हॅपोरेशन ट्रान्समिशन लक्ष मी तुम्हाला मिनिमम मॅक्झिममचे रिडिंग्स पण दिसणार आहेत आणि प्लस तुमच्या आता प्लॉटमध्ये काय किती रिडिंग आहे ते पण दिसणार तुम्हाला. सोलर इंटेन्सिटी दिसते तुम्हाला, विंड स्पीड, विंड डायरेक्शन दिसणार आहे, एअर प्रेशर दिसणार आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे स्प्रे कंडिशन ऍडव्हर्सरी दिसणार आहे. म्हणजे तुम्ही कोणत्या वेळेस स्प्रे घेतला पाहिजे किंवा कोणत्या वेळेस ऍक्टिव्हिटी केली पाहिजे ते तुम्हाला टाइम सहित सगळे दिसणार आहे. इथं जर ग्रीन कलर असेल तर तुम्ही तिथं घेऊ शकता, येलो कलर असेल तर तुम्ही घेऊ शकता पण काळजीपूर्वक. अशा प्रकारे सगळी तुम्हाला माहिती दिसेल. आता इथं 6 ते 7 ला ग्रीन आहे म्हणजे इथं तुम्ही घेऊ शकता, फक्त त्याच्यावर जे येलो वाले आहेत तिथं फक्त तुम्हाला घ्यायचे, फक्त काळजीपूर्वक घ्यायचे. अशा प्रकारे सगळी डॅशबोर्डची माहिती दिसणार आपल्याला. यामध्ये तुम्ही बघू शकता तुम्हाला अलर्ट्स आणि नोटिफिकेशन पण येणार आहेत. आता एक आपले शेतकरी आहेत त्यांना इरिगेशन अलर्ट आलाय, इरिगेशन किती लिटर पाणी द्यायचंय, त्यासाठी ड्रिप किती वेळ चालवायची त्या संदर्भात सगळी माहिती मिळणार आहे. आणि प्लस त्यानंतर तुम्हाला इथं 21 डिसेंबरला त्यांना डिसीज आणि पेस्टचे पण रिकमेंडेशन आलेत की तुम्हाला तिथं ऍक्टिव्ह म्हणजे रूट बोरर येऊ शकतो, तर त्यासाठी कोणकोणत्या तुम्हाला केमिकल्स वगैरे वापरायचे आहेत ते पण इथं व्ह्यू वॉल मध्ये सगळे दिसणार आहे तुम्हाला. आता हे आपले दुसरे पार्टनर्स आहेत मॅप माय क्रॉप, ते सॅटेलाइट बेस काम करतायत. आपण जे शेतकरी रजिस्टर आहेत त्यांचा आपण प्लॉट सॅटेलाइटनी मॅपिंग करतो. ते मॅपिंग केल्यानंतर अशा प्रकारे त्यांचा प्लॉट दिसणार आहे आपल्याला. आणि आपले टोटल 12 ते 14 पॅरामीटर्स आहेत, म्हणजे vegetative growth, stress management, nutrient uptake, water stress, ते सगळे आपल्या ह्यामध्ये दिसणार आहेत. आता इथं आपण बघू शकता सॉइल आणि वॉटर अपटेक मॅप दिसणार इथं.
यामध्ये आपल्याला अशा प्रकारे सॉइल वॉटर अपटेक मॅप, नंतर NDVI, EVI, crop moisture map, water watch map असे आपले सॅटेलाइट्स आहेत, ते अशी इन्फॉर्मेशन दाखवते आपल्याला कलर कोडिंगमध्ये. आपला थर्ड पार्टनर आहे agripadlet.ai. हे आपले 7 पॅरामीटर्समध्ये काम करते. ऑप्टिमल लोकेशन्स म्हणजे आपल्याला सॉइल सॅम्पल कोणत्या लोकेशन पासून कलेक्ट करायचे ते आपल्याला डॉटमध्ये सांगणार आहे. वीड डिटेक्शनमध्ये सांगणार आहे की कोणकोणते आपल्या प्लॉटमध्ये वीड आहेत, कोणकोणते तण आहेत ते आपल्याला सगळं सांगणार आहे इथं आपल्याला सांगणार. परत हार्वेस्टिंग पिरियडमध्ये तुम्हाला सगळं सांगणार की तुमच्या जे पीक आहे ते कधी हार्वेस्ट केलं पाहिजे. त्यानंतर AI क्लायमेटमध्ये सांगणार आहे तुम्हाला की तुमच्या आत्ता प्लॉटमध्ये कोणकोणतं वेदर कंडिशन, वातावरण कसं आहे त्याबद्दल सगळी माहिती देणार तुम्हाला. यील्ड कम्पॅरिझनमध्ये सांगणार तुम्हाला की मागच्या वर्षी किती यील्ड आलं होतं आणि ह्या वर्षी किती आहे ते सगळं तुम्हाला कम्पॅरिझन करणार आहे. आणि क्रॉप ग्रोथ मॉनिटरिंगमध्ये तुम्हाला सांगणार आहे की तुमची क्रॉपची ग्रोथ कशी आहे, मागच्या वेळेस कशी होती आणि ह्या वेळेस कशी आहे ते सगळं तुम्हाला सांगणार आहे. इथं ग्रीन म्हणजे इथं सगळे पॅरामीटर्स पण रिडिंग्स पण दिले तुम्हाला.